शिक्षण मंत्री आमचा आहे. माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे, मी राजकारणावर बोलणार नव्हतो, मला त्यांना दुखायची भूमिका नव्हती, पण जर कधी आमच्या सवंगड्यांना, आमच्या सहकाऱ्यांना कोणी सांगत असेल की मी आमदार आहे आणि माझ्या सरकारमध्ये माझे मंत्री आहे, आम्ही इथं काय गोट्या गोट्या खेळायला बसलो नाहीये. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा आमचा आहे, आम्ही पण मुख्यमंत्री हा राज्याचा आहे असं म्हणून आम्ही काम करतो. जर तुमच्या मनात जर ह्या सत्तेचा जर कधी वेगळ्या पद्धतीने डोक्यात हवा गेली असेल की आम्ही चौकशा लावू, लोकांना अडचणीत आलो, माझं तुम्हाला आज जाहीर आव्हान आहे, तुम्ही लावून दाखवा चौकशा. काय बघायचं ते होऊनच जाऊन द्या. ही माणसं बसलेली इथं एकूण एक माणूस आमचा भारतीय जनता पार्टीचा आहे. राजकारण गेलं तेल लावायला, राजकारण गेलं चुलीत. भारतीय जनता पार्टीच्या एका कार्यकर्त्याला त्रास झाला तर मंगेश चव्हाण पहिल्या तारखेला इथं हजर असेल. तुम्ही कोणीच काळजी करू नका. आम्ही ऐकून घेतो म्हणजे काय गांडूची अवलाद समजू नका. आमच्या मुख्यमंत्र्यांवर तुम्ही बोलतात, अरे आपला पगार किती, आपण बोलतो किती, बोलायचं कोणावर? आणि मी आज प्रेमात सांगून चाललोय, तुम्ही तिथे येऊन सांगितलं स्वर्गीय राजूदादांच्या, अरे मरणाच्या ठिकाणी राजकारण, मरणाच्या ठिकाणी म्हटले की त्या परिवाराच्या पाठीमागे आम्ही उभे आहोत आणि त्या परिवाराला सहानुभूती दिली पाहिजे. अरे स्वर्गीय आरो तात्याची पण मुलगी होती तेव्हा तुम्हाला का नाही आठवलं? त्या मुलीच्या पाठीमागे का तुम्ही उभे राहिले नाहीत? तात्या दिलीप भाऊंच्या बी घरात घटना घडली तेव्हा तुम्हाला दिलीप भाऊ आप्पा गेल्यावर का आठवले नाहीये? म्हणजे तुम्ही राजकारण करता. अरे मरणाचं राजकारण मंगेश चव्हाणने कधी केलं नाही. राजू देशमुख माझा विरोधक होता, मी जाहीरपणे सांगायचो की माझा विरोधक खानदानी आहे, हा सांगणारा मंगेश चव्हाण आहे. आणि मला काय सांगता आप्पा, आता मला मर्यादा आहे, मी बोलायचं टाळणार होतो, पण आता बात निकली है तो बहुत दूर तक जाएगी. मी आता काही गोष्टी राखून ठेवतोय. मी तुम्हाला सांगायला आलोय, आपण या तालुक्याला तुलनात्मक सांगतो, सत्तेची माझी तीस महिने चाळीसगाव तालुक्यात जाऊन पहा, चाळीसगाव बोलायला लागलंय. अजून तर खूप कामं आम्ही हातात घेतलेली आहेत. विकासाचं राजकारण करू, लोकांना न्याय देऊ. मी तुम्हाला सांगतो, मी आज विकासाच्या मुद्द्यावर ताईंनी तुम्हाला सांगितलं की आम्ही काही रस्ते केले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून इथं पिंपरी, कसगाव, बरेचशी ती आमची खालची वरची सगळी लोक आलेली आहेत. असा सांगणारा नेता जर तुम्हाला कोणी भेटला तर मी तुम्हाला सांगतो की आपण त्याचा सत्कार करू. गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही बलून बंधारे ऐकायचे, आता होतील तसं होतील, ऐकत होते की नाही भडगाव पाचोरावाले?
मी या जाहीर मंचावरनं तुम्हाला सांगून जातो, ह्या चार वर्षाच्या आत जर तुमचे बंधारे हे आता आम्ही साध्या पद्धतीने करायला घेतले, त्याच्या सगळ्या बैठका मी लावल्यात, गिरीश भाऊंचं ठरलंय, जर ते सात बंधारे तुमच्या भडगाव पाचोराला त्याचा मोठा लाभ होणार आहे. जर नाही केलं तर मंगेश चव्हाण या भडगाव पाचोराला कधीही मतं मागायला येणार नाही, हे आज तुम्हाला सांगून जातोय. अरे विकासाची आपण स्पर्धा करू, विकासावर चर्चा करू. या गावाला पाणी पाजायचंय, आज जबाबदारी आम्ही स्वीकारतोय. या भडगाव पाचोऱ्याच्या ठिकाणी तुम्हाला गिरणेवरनं असेल, नवीन बंधाऱ्यावरनं असेल किंवा जिथून मोठा स्रोत असेल तिथून पाणी देण्याची जबाबदारी आज या मंचावरनं मंगेश चव्हाण तुम्हाला देऊन चालला आहे. तुम्ही सर्वजण दिलीप भाऊ, तुम्ही सगळेजण सगळ्यांच्या पाठीमागे या मंचावरच्या लोकांच्या पाठीमागे उभं राहण्याची व्यवस्था करा. दिलीप भाऊ, राजकारण जाऊ द्या, पण कुठेतरी आपण विकासासाठी एकत्र आलो आहे. ताई आल्या आहेत, अमोल दादा तुम्ही जे सांगितलंय, नाना तिकडे बसले आहेत, सगळे खालची मंडळी बसली आहे, तुम्ही चिंता करू नका. आणि होय, मी जबाबदारी स्वीकारतो तर पूर्ण करतोय. भडगाव पाचोऱ्यामध्ये मी आजवर लक्ष घालत नव्हतो, आता तुम्हीही लक्ष चाळीसगावला घालायचंय आणि मीही इथं लक्ष घालणार आहे, हे आज तुम्हाला सांगून जातोय. खरं तर गिरण्याचा पाण्याचा प्रश्न एवढ्या वर्षापासून सांगण्यात आला, एवढ्या वर्षापासून अनेक प्रश्न इथं मांडण्यात आलेत, परंतु ते अजून संपता संपेनात. मी तुम्हाला सांगतो की येणाऱ्या सार्वत्रिक या निवडणुकीच्या अनुषंगाने सगळ्या बैठकांसाठी तयारी करा. तुमच्या मनामध्ये संभ्रम ठेवू नका. ताईंचं काय चाललंय, अमोल भाऊचं काय चाललंय, दिलीप भाऊंचं काय चाललंय. आता दिलीप भाऊंच्या पक्क लक्षात येऊन गेलंय काय चाललंय कसं करायचं. दिलीप भाऊ तुम्ही आणि या अनुषंगाने मनामध्ये कुठलीही शंका न येऊ देता आपण सर्वांनी ताकदीने हे निवडणुका लढायची आहे. मित्र पक्षावर एक मर्यादेत आम्ही आरोप करावे हे आमचा ठरलेला अजेंडा होता, परंतु आता समोरच्या जोरनं प्रति हल्ले झाले, आम्ही तरी काय करणार? आणि आम्हाला एक स्वभाव आहे, इथपर्यंत ठीक आहे, स्थानिक तुम्ही बोलताय, इथपर्यंत आम्ही सहन केलं, गिरीश भवनपर्यंत गेले, माझ्यावर गेले तरी चालेल. अरे राज्याच्या मुख्यमंत्र्यावर तुम्ही बोलताय, ज्या सरकारमध्ये तुम्ही आज बसलाय त्या सरकारच्या विरोधात बोलतायत. आता मला मी तुमच्या नेत्यांमध्ये कधी एक शब्द ब्र काढला नाही की दिलदार मनाचा नेता सांगणारा मी आहे की एकनाथ शिंदे हा सगळ्यांना मदत करायचा, ते आम्ही सांगतो, तुम्ही सांगता की कवडी दिली नाहीये. अरे तुमच्यामध्ये आणण्याची धमक नाही म्हणून तुमच्याकडनं पैसे आले नाही, आम्हाला कसे पैसे मिळाले? तुमच्यात धमक नसेल तर काम तरी सोडून द्यावं. आज या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण जाताना सगळ्यांनी एकच संकल्प करायचा आहे की आपल्याला या पाचोरा नगर परिषदेमध्ये कमळ फुलवायचा आहे. यासाठी ताई तुम्ही सगळेजण, अमोल दादा, भाऊ, सगळ्यांनी एकत्र हातात हात घेऊन काम होणार आहे आणि तुम्ही मनातल्या सगळ्या शंका काढून टाका. मी भडगाव पाचोरामध्ये पाहिलं की ते मनामध्ये त्यांना वेगळंच काहीतरी येतं, उद्याचं कसं होईल, परवाचं कसं होईल. तुम्हाला सांगतो, आजची पण व्यवस्था आम्ही केली आहे, उद्याची पण व्यवस्था केली आहे आणि परवाची पण व्यवस्था केली आहे. तुम्ही कुठल्याच व्यवस्थेची काही काळजी करू नका. आज आज आपण या मेळाव्यासाठी सगळीच लोक इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात म्हणून आपलं मनापासून आभार व्यक्त करत असताना जाताना आपण विजयाचा संकल्प आपण मनात घेऊन जावा की आपण सर्वजण हा विजय खेचून आणणार आहोत, हा विश्वास या मेळाव्यातनं घेऊन जावा. खरं तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण बऱ्याच वेळपासून थांबला आणि आता सव्वा दोन झालेले आहेत. मी निश्चित अपेक्षा व्यक्त करतो की विरोधकांचे बारा वाजवल्याशिवाय तुम्ही स्वस्थ बसणार नाहीत. आपली अनेक वर्ष काय बाबा आ? साखर कारखाना आ? बाबा मी त्याच्यावर तुम्हाला आता बोलत नाही, त्याच्यावर सविस्तर भूमिका सांगतो. काय आहे, मी कधी कुठलंही काम पहिले करत असतो. आता सार्वत्रिक सांगायला नको, तिथं वेगवेगळ्या अडचणी आहेत. मी त्यांशी दहा पंधरा दिवसापूर्वी कारखाना या विषयावर चर्चाही केली होती. आपण त्यावर एक वेगळी भूमिका घेऊ, परंतु स्थानिक आमदारांनी त्याच्यात लक्ष घालणं अपेक्षित असतं. आपण त्याच्यावर वेगळी भूमिका, कारखान्याचा विषय तेवढाच गंभीर आहे, परंतु असे मुद्दे फक्त राजकारणासाठी काही लोक भावनिक करतात, भावनिक आणतात. मला असं वाटतं की त्यातनं काही कॉन्क्रीट सोल्युशन जर निघत असेल तर मी ते तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. आजच्या या परिवर्तन मेळाव्यासाठी आपण एवढ्या मोठ्या संख्येने जमलात, सगळ्यांना मी पुन्हा सांगेल की तुम्ही सगळेजण कोणीही चिंता करण्याचं कारण नाही. भारतीय जनता पार्टीसारखा पहाडासारखा पक्ष हा सगळ्या तुमच्या पाठीमागे आहे. नेते नेतृत्व हे सगळे तुमच्या सोबत आहेत. त्याच्यामुळे कोण काय म्हणतं, कोण काय बोलतं, म्हणजे सध्याची परिस्थिती अशी झाली की तलाठी हा तहसीलदाराला दम द्यायला लागला.
त्याचं कारण असं आहे की तलाट्याला कमाई त्या एकदा असा प्रकार झाला की एकदा एक तहसीलदार एका वास्तुशांतीला जातात, तलाट्याची ती वास्तुशांती असते, दोघं नवरा बायको जातात आणि तहसीलदाराची घरची वास्तुशांती म्हणून म्हणून तिथे दोघं जातात आणि त्यांचं घर पाहतात आणि ते तलाठी चे बायको म्हणते की का हो, नाही तलाट्याचं घर पाहायला जातात, उलट सांगितलं, तहसीलदार नवरा बायको हे तलाट्याचं घर पाहायला जातात आणि ते घर पाहिल्यावर तहसीलदारांची बायको म्हणते की तुम्ही तलाठी कधी होणार. अशी परिस्थिती सध्या काही ठिकाणी झाली आहे. पण मला असं वाटतं की आपण जातीपातीचं राजकारण बाजूला सोडून, खरं तर मी पुन्हा तो मुद्दा सांगेल की मी आप्पांना किंवा कोणाला तरी मी तुम्ही सगळेच माझ्यासोबत काम करतात, माझ्या डोक्यात कधी माझ्या आयुष्यात जात आली नाही. पण आप्पांनी भडगाव म्हणजे इथं चाळीसगाव इथं काय चालतं मला माहिती नाही, पण चाळीसगावच्या लोकांच्या डोक्यात जात घातली ते माझ्यासाठी दुर्दैव आहे, ते मी माझ्या आयुष्यात कधी विसरू शकणार नाही. अरे विरोध करा, माझ्यावर बोला, काय बोलायचं बोला, अरे माझी ती समाजाची माणसं आहे, जीवाभावाची माणसं आहे, पण तुम्ही वेगळ्या मुद्द्यावर इलेक्शन नेऊ नका, आपण विकासावर इलेक्शन नेऊ, हे मी तुम्हाला आज पुन्हा सांगतो. पुन्हा एकदा या मेळाव्याच्या निमित्तानं आपला आभार व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. अ, सर्व कार्यकर्त्यांसाठी जेवणाची व्यवस्था केली, सर्वांनी जेवण केल्याशिवाय जाऊ नये व या भव्य.